चला या लाईव्हमध्ये पटकन सगळेजण यूट्यूब फॅमिली. लाईव्हमध्ये पण यासाठी पण मी बसली होती व्हिडिओ एडिट करत. ते व्हिडिओ एडिट करताना तेवढा टाईम झाला त्यासाठी. जय भीम. हा बोला बोला बोला. हा बाप, आज पहिला नंबर मारला सुषमाताईचा, पहिलाच नंबर आज. बोला सुषमाताई, जय भीम जय भीम जय भीम. अहो मी स्टँड हे चालू करू राहिली, दुरुस्त करू राहिली. काय ले काय या स्टँडचं लय घोर झाला हो माय. माय भोवती हिड स्टँड गेलो बघ. हो खरंच आज पहिली लाईक सुषमाताईनच केली, पहिलाच नंबर सुषमाताईने लावला. चला या सगळेजण आता लाईव्ह मध्ये पटपट. सगळेजण या लवकर लवकर. मी स्टँड तुम्ही कमेंट करत राहा. हो ताई बोला. हा बोला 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 सुषमाताई, कशा हो? काय म्हणते आजचा रविवार? आजचा रविवार काय म्हणून राहिला सांगा. नाही हो, स्टँड पण लागला तर तो असं गरागर इकडे तिकडे तिकडे इकडे फिरते. झालं का? हो बुवा झालं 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 सुषमाताई, चहा पाणी झालं माझं. तुम्ही सांगा, तुमचं चहा पाणी झालं की नाही? तुमचं चहा पाणी झालं की नाही कमेंट करून सांगा. मी घरात बसू का बरं? घरात रेस्ट तरी येणार की बरं, म्हणजे उजेड तरी दिसेल. अंधार अंधार वाटू राहिला ना का नाही? बाजीराव दादा, अप्सरा राहते स्वर्गात इंद्राच्या दरबारी आणि आमच्या रोखठोक रोशनीताई हरिश्चंद्र गोरे यांच्या घरी. Live done number 1. हा लाईव्ह डन नंबर 1. काही लाईव्ह डन नंबर 1 नाही, नंबर 1 सुषमाताई आहेत. काही खोटं फेकू नका, फेका फेका मारायला जाऊ नका. तुम्हाला माहित आहे फेकफाक्या गोष्टी आपल्याला आवडत नाही. तर लाईक डन पहिलंच नंबर आहे सुषमाताई. सुषमाताईनं पहिल्या नंबरला केलं, मग दुसऱ्या नंबरला तुम्ही लाईक डन केलं. आणि उल्लू बनून राहिले का हो मला?
सांगा बरं. BM दादा, बालाजी दादा काय म्हणतात? भक्ती कर, क्लिअर दिसत नाहीस का बरे? अरे, रेंज प्रॉब्लेम ना हो, म्हणून मी घरात जाते. घरामधूनच तुमच्या संग लाईव्हमध्ये बोलते. कुठं कसं जाऊ, घरामध्ये जाऊ, बसू कुठं, मला काही कळेना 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 कळेना. खिडकी उघडून लाईट इकडे असा येईन का बरं, पाहू का बरं? ताई, मी एक नंबर आहे. Thank you, thank you. तुम्ही एक नंबर केलं का लाईक? हो का? ओ, सुषमा ताईने पण केलं म्हणून म्हटलं की कोणाचं लाईक आहे पहिलं काय. तुम्ही कमेंट करत राहा सगळेजण पटापट. मी लाईट चालू करून येते, म्हणजे उजेड तेवढा येते. एक दिल है, उस दिल के जज्बात हो. रेंजमध्ये बस. हां, क्लिअर. ताई, मी एक नंबर लाईक केले. बरं, रेंजमध्ये बस. हा बालाजी दादा, आली हो आता रेंजमध्ये आली हो बालाजी दादा. अजून पण रेंज प्रॉब्लेम वाटून राहिली का सांगा लवकर कमेंट करून. हाय, नमस्कार मित्रांनो, मी आहे कॉमेडियन रोशनी विदर्भाची. तर तुम्ही सगळेजण माझ्या चॅनलवर आले त्यासाठी thank you. तुमच्या सर्वांच्या मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर, Roshni अँड Harish या चॅनलवरती. तर मला माहिती आहे तुम्ही सगळेजण नवीन आहात माझ्या चॅनलवर येणारे आज आणि रोजचे काही माझे डेलीचे लाईव्हमधले पण आहेत. तर जे नवीन असतील त्यांना प्लीज रिक्वेस्ट करते की सर्वांनी माझ्या चॅनलवर जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून आधी सांगा की माझा चेहरा तुम्हाला क्लिअर दिसत आहे की नाही हो. हां, क्लिअर दिसत आहे की नाही सांगा, नाहीतर मग मी घरामध्ये बसते. इथं घरामध्ये बसल्यानंतर पण दिसते की नाही क्लिअर सांगा. आता सांगा, आता वाटते का क्लिअर? हां, आता दिखता की नहीं बाबा? अब दिखती की नहीं क्लिअर बताओ मेरे को. आता सांगा, क्लिअर वाटतंय की नाही चेहरा? नाही, पूर्ण ब्लर ब्लॉक दिसत आहे ताई. हो का? आता आता घरामध्ये आली ताई. आता घरामध्ये आल्यावर दिसते का? क्लिअर दिसत नाही. क्लिअर दिसत नाही का प्रशांत दादा? अरे यार, सॉरी सॉरी. माझा आवाज येत आहे का? क्लिअर दिसत नाहीस. मी क्लिअर दिसत नाही आहे का? तुझं नाव काय आहे? कुठून बोलतेस? तुझ्या गावाचं नाव काय? अरे प्रशांत दादा, माझं नाव आहे रोशनी. हाय, मी रोशनी इंगळे आणि कॉमेडियन रोशनी म्हणून मला ओळखल्या जाते यूट्यूब चॅनलवर. तर मी तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी कॉमेडियन रोशनी म्हणून व्हिडिओ बनवत असते. तसे माझे जास्तीत जास्त व्हिडिओ कॉमेडी आहेत, त्याचबरोबर डान्स व्हिडिओ पण आहेत, कॉमेडी व्हिडिओ पण आहेत, रील्स म्हणजे स्टोरी व्हिडिओ पण आहेत, भरपूर स्टोरी आहेत, लव्ह स्टोरीवर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि हॉरर पण बनवलेले आहेत, कॉमेडी पण बरोबर भरपूर बनवलेले आहेत. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर मला सर्वांनी सपोर्ट करत राहा. चला, कमेंट करून सांगा कसे वाटले व्हिडिओ. तर थोडं बरं दिसत आहे आता, बरं दिसू राहिलं ना? हां, तेच म्हटलं, कारण की इथं घरामध्ये आली हो. आता रेंज कायच करू या रेंजचं. दाजी म्हणून राहिले ते छोटंवाले टॉवर असते की नाही, ते वालं बसवतो म्हणतात बाई. आता काय करतात काय माहिती. कॅमेरा क्लीन कर थोडा. बरं, कॅमेरा क्लीन करते थोडे. आता आता बरं वाटते का सांगा लोक. हो प्रशांत भाऊ, हो भाऊसाहेब लाईव्ह मध्ये सांगा. हाय भाऊ, कुठं पण मला कमेंट करून सांगा सर्वांनी. आहे ना? काय म्हणता? अरे बापरे, एवढे साऱ्या कमेंट. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. आता दिसते की वाला दादा? सांगा बरं, आता वाटू राहिलं की क्लिअर सांगा बरं मला. नमस्कार ताई, नमस्कार समीर भाई. मी रोशनी इंगळे आणि हरिश्चंद्र गोरे यांची सुविधा सौभाग्यवती आहेत आणि आमचं आवडतं गाणं आहे वाट बघतोय रिक्षावाला. हा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला, ती वाट माझी बघतोय रिक्षावाला. हा, आमचा रिक्षावाला गेला आता या घेऊन चल वेली. मग मोजवरती जात नाही का तुम्ही आता? नाही, मोजवरती आता जाऊन नाही राहिली मी. मोजवरती नाही तर सध्या इन्स्टा आणि यूट्यूब, फेसबुक. माझा आवाज येऊ राहिला का बरोबर सांगा. ओ बालू भाऊ जी, आपो टावर बसवा, भाडं मिळेल. जिओ टावर बसवा, थोडं भाडं मिळेल. असं करू का? पण मनी मनी प्रॉब्लेम एकदम सणान सणान. हा, ताईचा नादच नाही करायचा बिलकुल. आहे प्रशांत दादा?
आवाज येत नाही. हो काय हो बाळा दादा, आवाज नाही येऊ राहिला का? सांग लवकर. आवाज येत नाही ताई, आवाज येत नाही. ताईचा विषय लय हार्ड आहे, घरात लय लाड आहे. हा, ताईचा विषय लय हार्ड आहे. आवाज येत नाही, आवाज येत नाही. अरे बापा. ताई हाय, नमस्कार. तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे प्रवीण दादा, तुम्ही सांगा तुम्ही कशा आहात? शुभ संध्याकाळ. आवाज येत नाही तुमचा, आवाज येत नाही. नेटवर्क जातो ताई तुमचा. मोजताचा नमस्कार सांग. हो दाजीला नमस्कार सांगते तुमच्याकडून. आवाज येऊन नाही राहिला का सांगा? हाय हाय. छोटा लवकर कमेंट मध्ये. सकाळ सकाळी लागलाय डोळा बघतोय रिक्षावाला, की वाट माझी बघतोय रिक्षावाला. माझी भाजी काय करते? भाजी भाजा आहे भाजा. तुम्हाला भाजी नाही ताई. मी दही हंडी खेळायला गेलो होतो, तिथून आजारी आहे ताई मी. अरे रे रे रे, दही हंडी खेळायला गेले आणि शेणात पडले, तेच तुम्हीच ना? कालच सांगत जा ताई, मी दही हंडी खेळायला गेलो आणि तिसऱ्या माल्यावरून खाली पडलो आणि शेणात पडलो, तेव्हापासून बिमार आहो. मग आवाज तुम्हाला येऊ राहिला की नाही बरोबर? आवाज येत नाही. Bye bye. बरं, मी परत लाईव्हमध्ये येते. लाईव्ह बंद करते. लाईव्ह बंद केल्यानंतर परत लाईव्हमध्ये येते. हा, ओके, परत येते लाईव्हमध्ये मी. थांबा तुम्ही, थांबा. हा. सकाळ सकाळी.